नमस्कार सर्वांना. आज आहे 6 एप्रिल 2025 आणि आजच्या दिवशी आहे रामनवमी. रामनवमी आपल्याकडे का साजरी केली जाते याबद्दलची आपण माहिती पाहूया. रामनवमीची उत्पत्ती कशी झाली, का साजरी केली जाते, यामागचं इतिहास काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. बघा, रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणांपैकी एक सण मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता. म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामांची जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे, ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजेच अंतर्मनाला प्रज्वलित करणे, म्हणजेच आपल्या अंतःकरणामध्ये जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून ते शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव जे आहे तर ते सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम आहे असे म्हटले जाते. आता रामनवमीची उत्पत्ती आपण पाहूया. रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते. जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते त्यावेळेस रामायण भगवान रामाची कथा सांगते, ज्यांचा जन्म अयोध्येमध्ये राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला होता. रामनवमी हा सण 5000 वर्षापूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येमध्ये पहिल्यांदा साजरा केला गेला असे देखील मानले जाते. भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली होती असे देखील मानले जाते. आता बघूया की रामनवमी का साजरी केली जाते आणि त्याचा इतिहास आणि त्याचं महत्त्व. रामनवमी हा सण भगवान रामांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो असे सांगण्यात येते. पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान श्रीरामांसारखे असावे. त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी अगदी मोठ्या संख्येने हा सण जो आहे तर तो साजरा करत असतात. रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे देखील म्हटले जाते. म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण जो आहे तर तो अगदी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतात. रामनवमीच्या या कारणास्तव दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्रीरामांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा सण अगदी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करत असतात. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी असे म्हटले जाते. चैत्र महिन्यामधील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान रामांचा जन्म झाला म्हणून यास रामनवमी म्हटले जाते. भगवान विष्णूंच्या सातवा मुख्य अवतारांपैकी भगवान राम एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार पृथ्वीतलावर पसरलेले अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार कलियुगामध्ये मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे जे आहेत तर तो पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू रामाचे नाव घेतल्यानेच माणसाला जे आहे तर ती मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून भगवान राम यांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असे देखील म्हटले जाते. त्यांनी कठीण काळात ही धर्माची बाजू जी आहे तर ती सोडली नाही. अधर्माचा त्यांनी कधीच अंगीकार केला नाही. म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम असे देखील म्हटले जाते. जे म्हणतात की कठीण परिस्थितीतही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये. लोक हा जो दिवस आहे तो इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांसाठी व्रत देखील करत असतात. प्रभू श्रीरामांचे स्मरण करून उपवास देखील करतात. लोकांचा असा विश्वास आहे की हा जो सण आहे तो सण भगवान रामाशी संबंधित आहे. म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा जो उत्सव आहे तो अगदी मोठ्या थाटामाटात आणि अगदी आनंदाने साजरा केला जातो. हा सण भारतातील सर्वच धर्मातील, सर्व हिंदू धर्मातील लोक जे आहेत तर ते साजरा करत असतात. आता आपण पाहूया की रामोत्सवाची स्थापना आणि त्याची सांगता कधी होते ते. चैत्र महिन्यातील नवरात्रीची समाप्ती रामनवमीच्या दिवशी होत असते. म्हणूनच या दिवशी हिंदू धर्माचे अनेक लोक जे आहेत तर ते अयोध्येला जातात आणि सर्वात प्रसिद्ध शरयू नदीमध्ये स्नान करतात आणि या दिवशी अनेक लोक उपवास करून त्या ठिकाणी हवन देखील करत असतात. रामनवमीच्या दिवशी लोक स्नान करून घरोघरी रामचरितमानसचे पाठ करतात. लोक त्यांच्या घरातच नव्हे तर जवळपासच्या अगदी मंदिरामध्ये देखील मोठ्या उत्साहाने रामचरितमानसाचे पठण करतात. रामनवमीच्या दिवशी केवळ रामचरितमानसच नव्हे तर अनेक ठिकाणी पुराणांचेही पठण केले जाते आणि त्यानिमित्ताने अतिशय भव्य अशा कार्यक्रमाचे देखील आयोजन केले जाते. आता रामनवमीचा इतिहास काय आहे हे आपण पाहूया. जर पहा आपण पौराणिक कथांवरती विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामांचा जन्म जो आहे तर तो अयोध्येतील राजमहालामध्ये झाला होता. भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराजा दशरथ होते. राजा दशरथ यांना 3 बायका होत्या. महाराज दशरथांच्या कोणत्याही पत्नीला मूल होत नव्हते. त्यामुळे महाराज जे आहेत तर ते खूप दुःखी आणि कष्टी अस्वस्थ झालेले होते. असा त्रास घेऊन महाराज दशरथ महर्षी वशिष्ठांकडे जातात. महर्षी वशिष्ठांकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख जे आहे तर ते महर्षी वशिष्ठांना सांगितले. यानंतर महर्षी वशिष्ठांनी यज्ञ करण्यास सांगितले. महाराज दशरथ यांनी तसेच केले. असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही जी खीर आहे ती तू तुझ्या 3 राण्यांना खाऊ घालशील.
महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि 9 महिन्यानंतर महाराज दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला तेजस्वी पुत्र झाला. महाराज दशरथाचा हा पुत्र दुसरा तिसरा कोणी नसून भगवान श्रीराम होते. त्यानंतर राणी कैकेयीने भरतला जन्म दिले. भरत आपला भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावावरती तो खूप प्रेम करत होता. राजा दशरथाची सर्वात धाकटी पत्नी आणि राणी जी होती ती सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला. एक मुलगा होता तो म्हणजे लक्ष्मण आणि दुसरा मुलगा होता तो म्हणजे शत्रुघ्न. लक्ष्मणाबद्दल कोणाला माहीत नाही असे कदाचित क्वचितच असेल. भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होता असे मानले जाते. असे म्हणतात की ज्या दिवशी रामांचा जन्म झाला तोच दिवस जो आहे तर तो रामनवमी म्हणून साजरा करण्यात येऊ लागली. भगवान श्रीरामांचा जन्म जो आहे तर तो असुरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला. भगवान श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे 7वे अवतार होते. धर्मग्रंथानुसार विष्णूंच्या 7 अवतारांपैकी एक म्हणून भगवान रामांचा जन्म राजा दशरथांच्या घरी झाला. राजा दशरथ आणि राणी कैकेयी, कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामांवरती खूप प्रेम होते. पण काही कारणास्तव त्याची आई म्हणजेच रामांची आई कैकेयीने त्यांना वनवास दिला होता. प्रभू श्रीरामांचा जन्म त्रेतायुगामध्ये आई कौशल्याच्या पोटी मृत्यूलोकामध्ये झाला होता, जो की मृत्यू समान आहे. शेवटी यामधून निष्कर्ष काय निघतो की रामनवमी हा जो एक सण आहे तो एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे, जो भगवान रामांचा जन्म साजरा करतो, जो सत्य, धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूजनीय आहे. या सणाची उत्पत्ती जी आहे तर ती प्राचीन भारतामध्ये झाली आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवामध्ये विकसित झालेला आहे. रामनवमी साजरा करण्यावरून अनेक ठिकाणी बरेचसे वाद जरी निर्माण होत असले तरी हा जो सण आहे तर तो अनेक सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्त्वावरती चिंतन करण्याचा आणि उपासनेचा आणि उत्सवामध्ये एकत्र येण्याचा असा खूप मोठा प्रसंग म्हणून मानला जातो.